नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका बॅलेट पेपर घ्या अशी मागणीचं पत्र नाना पटोले यांनी निवडणूक आयोग आणि मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. सोमवारी म्हणजेच ऑफिस डेच्या दिवशी मतदान घेऊन सुद्धा मतदान प्रक्रियेमध्ये इतका टक्का खाली पडणं म्हणजे जनतेचा या मतदान प्रक्रियेवर अविश्वास निर्माण झालाय. त्यामुळे मी हे पत्र लिहित असल्याचा नाना पटोलेंनी सांगितलंय. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत भाजपला केवळ 25 जागा मिळाल्या, त्यावर आता भाजपमधूनच तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. आमचा पराभव जनतेनं नव्हे तर भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांनी केलाय असं सांगत भाजपच्या उमेदवारांनी नवनीत राणा यांच्या निलंबनाची मागणी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार सुधीर मुनगंटीवार पुन्हा एकदा चर्चेत आलेत. निमित्त ठरलंय त्यांचं एक विधान जे सध्या सोशल मीडियावर वाऱ्यासारखं पसरतंय. अनेक लोकांना वाटतं मी मंत्री व्हावं, पण नुसतं वाटल्यानं तसं होत नाही असं मुनगंटीवार म्हणालेत. चंद्रपुरात आपल्या कार्यकर्त्यांनी संवाद साधताना मुनगंटीवार यांनी हे विधान केलंय. कार्यकर्त्यांची इच्छा असली तरी शेवटी पक्षाचा निर्णय आणि राजकीय परिस्थिती महत्वाची असते, हेच मुनगंटीवारांना सुचवायचं होतं का की या विधानामागे काही सुप्त नाराजी आहे अशा चर्चांना आता वेग आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मनसे नेते raj thackeray यांनी भाजपाचे दक्षिणात्य नेते अण्णामलाई यांचा उल्लेख रसमलाई करत जोरदार टीका केली होती. याबाबत कोपरखैरणेतील एका युवकाने त्यांच्या सोसायटीच्या ग्रुपवर raj thackeray यांच्याबद्दल आक्षेपार्ह मेसेज व्हायरल केला होता. या संदर्भातील माहिती मनसैनिकांना मिळताच मनसे कार्यकर्त्यांनी त्या युवकाला चोप दिलाय. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत युवकाला ताब्यात घेऊन चोप देणाऱ्यांना समज दिली आहे. भिवंडीत प्रतिष्ठेची लढाई मानल्या जाणाऱ्या प्रभाग 1 मध्ये विद्यमान हॅट्रिक आमदार महेश चौगुले यांचा पुत्र मित चौगुले याच्या संपूर्ण पॅनलचा दारुण पराभव झालाय. कोणार्क विकास आघाडीचे माजी महापौर तथा प्रस्थापित विलास पाटील आणि माजी महापौर प्रतिभा पाटील निवडून आल्यात. समर्थकांनी प्रभाग 1 मधून रॅली काढत मतदारांचे आभार मानले. कोल्हापूरमधील गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक विश्वासराव आबाजी पाटील यांनी काँग्रेस पक्षातील आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह Shivsena मध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे पक्षात स्वागत करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बीडच्या ज्ञानराधा बँकेचे संचालक सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांना केज न्यायालयातून बीडकडे घेऊन जात असलेल्या पोलीस व्हॅन आणि दुचाकीची अहमदपूर अहिल्यानगर या रस्त्यावरील येळंब घाट परिसरात धडक झाली आहे. यामध्ये केज तालुक्यातील वाघे बाबुळगाव येथील 2 तरुण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गडचिरोली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे यांनी अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात जाऊन विकास कामांची पाहणी केली आहे. त्यांनी थेट त्या ठिकाणच्या नागरिकांशी संवाद साधलाय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सुरू असलेल्या प्रत्येक कामाची त्यांनी पाहणी केली आहे. भिवंडीतील राजीव गांधी उड्डाण पुलावर भिवंडीकडून वाड्याच्या दिशेने वंजारपट्टी नाक्यावर पोलिसांनी विरुद्ध दिशेने आपली गाडी चालवली आहे. त्यामुळे जनतेला नियम शिकवणाऱ्या पोलिसांनाच नियम धाब्यावर बसवले तर जनतेनं दाद मागायची कोणाकडे? त्यामुळे नियम मोडणाऱ्या पोलिसांवर पोलीस प्रशासनाने योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. भंडारा जिल्ह्यातील भिलेवाड्यात जलसानिमित्त आयोजित भव्य कबड्डी स्पर्धेत भंडारा गोंदियाचे खासदार प्रशांत पडोळे यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं होतं. उद्घाटनाच्या वेळी खासदारांना कबड्डीचा मोह आवरता आला नाही.
त्यांनी स्वतः मैदानात उतरून कबड्डीचा आनंद घेतला आणि खेळाडूंचा उत्साह वाढवलाय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.